नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मौजे विजयगड येथील शेतकऱ्याचे शेतघरासह फळबाग आणि फुलबाग आगीत जळून खाक. तालुक्यातील डोंगस्ते गावात गुरुवार दिनांक वीस मार्च रोजी दुपारच्या सुमारास वणव्यातून लागलेल्या आगीमध्ये शेतकरी विजय पांडुरंग भोईर यांच्या शेतावरील घराला आग लागली असून शेतघरासह सर्व वस्तू जळून खाक झाल्या आहेत. तर शेतातील फळझाडे व फुलझाडे यांचे मोठे नुकसान झाले आहे. कुंपणासाठी आणलेले त्यांचे साहित्य, नायलॉनचे जाळे, इलेक्ट्रिक फवारणी पंप, ताडपत्री, लाकडी पलंग, सागाचे वासे, सुमारे का पाचशे कवले, लाकडी सागवान शिडी, पाण्याची टाकी, भात बियाणे अशा सर्व वस्तू जळून खाक झाल्या आहेत. तर भोईर यांनी झाडांचे कलम लावले होते, त्यामध्ये चिकू, पेरू, आंबा, जाम, निंबू, केळी, साग, नारळी व फुलझाडे, सोनचाफा असे अनेक प्रकारची झाडे जाळल्याने त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेचा पंचनामा गावचे पोलीस पाटील राजाराम पाटील व तलाठी मानसी खोरपडे यांनी घटनास्थळी जाऊन केला आहे. घर व घरातील वस्तूंचे साधारण साठ हजार रुपयापर्यंतचे व फळझाडे मिळून लाखांच्या वर नुकसान झाले आहे. अकस्मात झालेल्या या घटनेने हतबल झालेले शेतकरी भोईर यांनी तहसीलदारांकडे झालेल्या नुकसानाची भरपाई मिळावी म्हणून मागणी केली आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट. काल काय घटना घडली या ठिकाणी?
नमस्कार, माझं नाव विजय पांडुरंग भोईर आहे. मी विजयगड या गावचा रहिवासी आहे. अ, काल अचानक या माझ्या शेतामध्ये आग लागली. आगीचं म- तांडव एवढं होतं की दुपारच्या वेळेस आग लागली होती आणि ती आग पूर्ण अशी भडकत भडकत माझं हे शेतघर आहे तिथं आग पोचली आणि शेतघर पण त्याच्यामध्ये अनेक वस्तू माझ्या शेतीसाठी अवजार होती. त्याच्यामध्ये नायलॉनचे धागे होते जा कंपाऊंडसाठी आणलेलं, त्याच्यामध्ये टाक्या होत्या, अ, राहण्यासाठी थोडंसं पलंग बसण्यासाठी केलेला आणि इतर फर्निचर होतं दरवाजासहित, ते पण पूर्ण जळून खाक झालं. कौलं होती ते पण पूर्ण खाली पडली आणि याच्या या जागेमध्ये आम्ही आंब्याचे कलम लावलेले चाळीस, ते पण बघू शकता आपण पूर्ण जळून खाक झालेत. सागवान लागवड आहे ती पण पूर्ण जळालेली आहे, जवळजवळ ऐंशी टक्के जळाली. चिकूची झाडं होती, पेरूची झाडं होती आणि नारळी आहेत काळी झाडं, चार पाच नारळीची झाडं, काजूची पण आहेत. आणि दरवर्षी याच्यामध्ये आम्ही पस्तीस ते चाळीस हजार रुपये उत्पन्न घ्यायचो. सोनचाफ्याची पण फुलं निघायची सीझनला, त्याच्यामध्ये पण आमचा चांगला उदरनिर्वाह चालायचा. पण काल या अचानक लागलेल्या आगीमुळे आमचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आज तलाठी मॅडम आलेले, अ, पोलीस पाटील पण आलेले, त्यांनी पंचनामा लिहून घेतलेलं आहे बरोबर. तर शासनाने या घटनेकडे गांभीर्याने लक्ष देऊन आम्हाला योग्य तो मोबदला शेतकऱ्याला मिळवून द्यावा आणि शेतकऱ्याला चांगलं सहकार्य करावं ही शासनाकडे विनंती. बघू शकता आपण, हे आमचं आंब्याचे झाड आहेत, ते पूर्ण मोहर आलेला, गेल्या वर्षीपासून चांगला मोहर येतो, चांगले आंब्याचे कलम आहेत. ते बघा जळून खाक झाले. हे लिंबूचं झाड, हे सोनचाफ्याचे झाड आहेत, पूर्ण जळून खाक झाली. हे बघा, हे सोनचाफ्याचे झाडं. हा हा बघा, हे पण झाडं आहेत फळ देणारी. हे पेरूचं झाड, हे बघा आपण बघू शकता पेरूचं झाड, फळं लगडलेली आहेत त्याला, ती पण पूर्ण जळून खाक झालेली आहेत. ते बघा खाली पण पडलेले आहेत. पेरूचे झाडं आहेत, चिकूची आहेत, हे बोर लावलेले आहेत, बोर, लिंबूची पण झाडं, ती पण पूर्ण जळून खाक झाली.